जुने भोजने बाबा, जुने भोजने बाबांना काय केलेलं आहे मला फक्त नाम दिलते, पूर्ण नाम दिलते, त्याच्यातलं एकच नाम राहिलं माझ्या पहिल्या ना, पहिला सांगतो म्हणजे 87 साली गुरु केलेला आहे लग्नाच्या आधी. म्हणजे असं म्हणजे की मी त्या फक्त आमच्या पदयात्रा आली, त्या पदयात्रेमध्ये म्हणजे चला गुरु करा, मग सगळ्यांना गुरु केले. त्याच्यातला मला काहीच अनुभव नाही. फक्त बाबाला दुमार जाऊन एकदा दुसऱ्या दिवशी विचारलं, बाबा म्हणून मी शेतामध्ये राहतो, मला असं काही जरी झालं तर काय घ्यावं? तर ते म्हणजे दुसरं नाम घे. एवढंच मला कळत ध्यानात. दुसरे सगळे नाम विसरले, सगळं विसरलं. कुठवर 8 पर्यंत, 2008 पर्यंत म्हणजे सगळं गेलेली कॅसेट. खरी सांगायची कंडिशन म्हणजे गेलेली कॅसेट. कोणी मला पत करणार, कोणी काही करणार, जवळ सोयरे सुद्धा जवळ बसणार, ते का एक गोड करायचं. खरी कंडिशन तुम्हाला सांगतो, पेठ पिंपळगावच्या माणसाने विचारा. मग असं करीत करीत मला एक जण पदयात्रेला काढले, ते काल किसन जाधव म्हणून त्यानं काढले, तर मला पदयात्रेला आम्ही निघालो. ते पहिल्या पदयात्रेला आलो तर मला म्हणजे याला आणलं कशाला? हे भारतराव सुद्धा वाकडं तर करून बघते, नजर लावून त्याच मला काळीच करायचं. पहिल्या पदयात्रेला दस्तून काळीच करायचं. असं करीत करीत मग दुसऱ्या पदयात्रेला निघालो. सुतर सुद्धा नव्हतं मला. श्रीधर बाबा हे नाही दिलं मला दत्तू बाबा सुटर, आज चलाच का पदयात्रेला, हे सुटर घेऊन जा. तेव्हापासून कळालं बा पदयात्रेमध्ये काहीतरी हाय. तरी मी ऐकून घ्या, तरी मी असं जात दोन पदयात्रेला गेलं की घरच्याला काय वाटायचं बरं चालेल, म्हणजे पिजारी प्युअर पिजारी होतो बघा. आता बाबाच्या सामने बोलतो, आता खरं सांगायची घटना काय झालेली काय घटना म्हणजे जीवनात असं वैताग करून मग आता बायको काहीतरी म्हणत असे, पोरग काहीतरी म्हणतं, पोरग मला आतापर्यंत वाईट बोललं नव्हतं. मग पोरग या पोरात दुसऱ्या माणसानं मला म्हणलं, बायला म्हणला म्हातारं गेल्याला बरं मला इतका त्रास झाला. तर मी असा गेलो निघून शेतामध्ये डोंगरात, म्हणजे शेतात आमच्या दोरी घेऊन कधी कधी ते जाता ते झाकून लागणार मी काही नाही, दोरी कोणी नव्हते तिथं. डायरेक्ट आता म्हणजे नको. मग तिथं दोरी मिरी सगळी बांधली, ती आठवण मला पक्की आहे. फक्त बाबाने सांगितलेलं, गुरुने सांगितलं तेवढं नाम घ्यायचं आणि वरी चढ. दोरी बांधून खाली उतरलो, ते नाम घेतलं. आता इथं पालखीचं भवन आहे का पुजारी, त्याचं शेत नाही काय नाही तिकडं. ते आचार काढून धोंडात घातला, मी वरी चढालो.
भवन नाही, अचानक त्याचं शेत सुद्धा नाही. तिथून परतून आलो. तेव्हापासून देवानं माझं असं चांगलं केलंय. मी लोकांची मजुरी करीत होतो, आता मी गडी ठेवला. मी पदयात्रेत बाबा आले आमच्या पिंपळगावला कीर्तन कराय. कीर्तन करायचं पहिलं नाव बाबांनी घेतलं दत्तराव. दत्तराव म्हणले की मी उठाय जावं तर सगळ्या बाजूच्या लोकांना दाबलं खाली. बस म्हणले ते दत्तराव आहे. तू कसं अशा माणसाचं नाव घेतात काय म्हणले. बस म्हणले मी दाबलोय बसलो. अजून दत्तराव. मी ते बरं वाटायचं त्यालाच म्हणले आता बाजूची उठू देणार ते तो नाव घेणार म्हणले. बस म्हणले. मग मुंबई माहिती नव्हतं द्यायला म्हणून मुंबई वाले ठेवले. मग तुम्हाला असं झालं की मग दुसऱ्या दिवशी मठामध्ये बाबानं उजेड काढला. बाबा दत्तराव दत्तराव दोन झाले म्हणजे त्यालाच माहित झालं. मला उठून दिलं नाही, तो नावच नाही म्हणले, त्या दत्तराचं नाव आहे म्हणले. आपण केलेली काय खरे सांगाय काय कोणी माना रिकाम नव्हतं आपलं तर दुसरे खरे सांगाय काहीच अडचण नाही बघा. म्हणजे 16 पदयात्रा आता ही तेव्हापासून असं करीत करीत का देवाच्या आशीर्वादानं सगळं चांगलं झालं. पोराला आता कृषी खात्यामध्ये लागलाय नंबर, 15 लाख रुपये भरले मी. पोरगा एकटंच आहे मग सगळा आनंद झालाय. दंडवत बाबा. अजून नंबर बोलायचे असं भेटायला बोलू.
धन्यवाद धन्यवाद. बघा सर्वांनी आपण शांत चित्तानं ऐकलं त्यांचं मनोगत. कसं आहे, देवधर्म केलेला बघा जीवनामध्ये कुठेही कामी येतो आणि त्यांची देवावरची श्रद्धा, गुरुवरचा विश्वास, दुसऱ्या नामाचं स्मरण, या सगळ्या गोष्टी आणि आजही त्यांच्या अंगी असलेली नम्रता ही सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा गुण आहे. त्यांचं तर चांगलं झालं, मुलाचंही चांगलं झालं. आम्ही सर्व ईश्वराला प्रार्थना करू की याही पेक्षा येणाऱ्या काळात आणखी आपलं सर्वांचं चांगलं हो, हीच ईश्वराला प्रार्थना करूया. आपल्याला पुढे जायचं आहे, पुढच्या गावची मंडळी आपली वाट पाहणार आहे, म्हणून आपल्याला आता काय पायी चालायचं नाही, व्यवस्थित गाड्यामध्ये बसा आणि गावाच्या.